उपमुख्यमंत्र्यांच्या हस्ते नारायणगाव पोलीस ठाण्याच्या नवीन इमारतीचं लोकार्पण. महाराष्ट्र पोलीस दलातील शूर, कर्तव्यदक्ष पोलीस अधिकाऱ्यांनी महाराष्ट्र पोलीस दलाचा लौकिक वाढवला आहे. यामुळे पोलीस दलाचा एक गौरवशाली इतिहास आहे. यापुढेही अशाच पद्धतीने देशासह जागतिक पातळीवरील पोलीस दलाचा लौकिक वाढवण्यासोबतच पोलीस दलाचे सामर्थ्य सिद्ध करण्यासाठी चांगले काम करावे, असे प्रतिपादन राज्याचे उपमुख्यमंत्री तथा जिल्ह्याचे पालकमंत्री अजित पवार यांनी केले आहे. पुणे ग्रामीण पोलीस अधीक्षक कार्यालयाच्या अधीनस्थ नारायणगाव पोलीस ठाणे नवीन इमारतीच्या लोकार्पण प्रसंगी ते बोलत होते. यावेळी म्हाडाच्या पुणे गृहनिर्माण व क्षेत्र विकास मंडळाचे सभापती शिवाजीराव आढळराव पाटील, आमदार दिलीप वळसे पाटील, माजी आमदार अतुल बेनके, जिल्हाधिकारी जितेंद्र डुडी, पोलीस अधीक्षक संदीप सिंग गिल्ल, अप्पर पोलीस अधीक्षक रमेश चोपडे, उपविभागीय अधिकारी गोविंद शिंदे, परिवीक्षाधीन पोलीस उपअधीक्षक भाग्यश्री धीरबस्सी, उपविभागीय पोलीस अधिकारी रवींद्र चौधर आदी उपस्थित होते. नागरिकांच्या अपेक्षा पूर्ती करण्याकरिता कामे करावे. श्री पवार म्हणाले, पोलीस ही प्रशासन व्यवस्थेतील महत्वाची संस्था असून प्रशासनाचा दृश्य प्रतिनिधी म्हणून ते काम करीत असतात. पोलीस दलाकडून देण्यात येणाऱ्या वागणुकीवर समाजात पोलीस दलाची पर्यायाने प्रशासनाची प्रतिमा निर्माण होत असते. पोलीस ठाण्यात आल्यानंतर नागरिकांना चांगली सेवा मिळाली पाहिजे. समाजातील अपप्रवृत्तीस प्रतिबंध घालण्यासोबतच चुकीचं काम करणाऱ्यांना शासन झाले पाहिजे. त्यामध्ये राजकीय हस्तक्षेप नसला पाहिजे आणि कायदा सुव्यवस्था सुस्थितीत राहिली पाहिजे, अशी अपेक्षा नागरिकांची असते. त्यामुळे शासन म्हणून नागरिकांच्या अपेक्षा पूर्ती करण्याकरिता काम स्वच्छ, पारदर्शक पद्धतीने काम करावे. पोलीस दलाला पायाभूत सुविधा उपलब्ध करून देणे राज्य शासनाची जबाबदारी. राज्यात एकवीस हजार कोटी रुपये सर्व जिल्ह्यांच्या जिल्हा नियोजन समितीला उपलब्ध करून देण्यात आले आहे. यापैकी पोलीस दलाच्या पायाभूत सुविधांकरिता सहाशे कोटी रुपये मंजूर करण्यात आले आहे. यामध्ये राज्यात एक हजार चारशे कोटी रुपयाचा सर्वाधिक निधी पुणे जिल्ह्याला दिला असून यापैकी बेचाळीस कोटी रुपये जिल्हा पोलीस दलाकरिता मंजूर करण्यात आले. यामुळे पुणे व पिंपरी चिंचवड शहर आणि जिल्हा ग्रामीण दलाने एकत्रितरित्या समन्वयाने सायबर गुन्हे प्रतिबंधात्मक उपाययोजना, अँटी ड्रोन गन, सीसीटीव्ही कॅमेरे, वाहने अशा प्रकारे नागरिकांच्या सुरक्षिततेच्या दृष्टीने प्राधान्याने पोलीस दलासाठी आवश्यक असणाऱ्या बाबींवर भर देण्याच्या सूचना दिल्या आहेत.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.